नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Diwali Ank 2024. माझं नाव अस्मिता महाजन. Lalit लेख. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. रवी एका बँकेत नोकरीला होता. नुकतीच त्याची एका छोट्या गावात बदली झाली होती. ते गाव तसं एकट होतं, शहरापासून बरंच लांबही होतं. रवी आणि त्याची बायको मीना त्या छोट्या गावात राहू लागले. निसर्गरम्य गाव, तिथली शांतता, शुद्ध आणि स्वच्छ हवा, ते गाव दोघांनाही आवडलं. काही दिवस असेच गेले. एक दिवस दुपारी मीनाच्या पोटात थोडी वेदना तिला जाणवली. सुरुवातीला तिनं दुर्लक्ष केलं, पण संध्याकाळपर्यंत वेदनेनं कहरच केला. मीना पोट चोळत होती, शेक देत होती, पण काही फरक पडत नव्हता. रवी घरी आल्यावर त्यानं मीनाला शहरात डॉक्टरकडे न्यायचा निर्णय घेतला. रात्र झाली होती. दोघे गाडीतनं निघाले. मीनाला वेदना असह्य होत होत्या. ती वेदनेनं कण्हत होती, रडत होती. साधारण तासभर ड्राईव्ह केल्यावर रस्त्याच्या कडेला त्यांना निरामय नावाचं एक मल्टीस्पेशालिटी पण छोटंसं हॉस्पिटल दिसलं. दोघांनाही हायसं वाटलं. तिथे गेल्यावर त्या हॉस्पिटलमधल्या लोकांनी लगेच मीनाला तपासलं. सोनोग्राफी केली, पॅथॉलॉजी केली आणि अपेंडिक्सचा प्रॉब्लेम आहे, ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल असा निष्कर्ष काढला. रवीनं मीनाची होणारी तडफड पाहून त्या डॉक्टरांच्या निर्णयाला होकार दिला. भराभर सूत्र हलली. फोनाफोनी सुरू झाली. फोनवर इतकी चर्चा कसली सुरू आहे हे रवीला कळत नव्हतं, पण त्यानं दुर्लक्ष केलं. तात्काळ ऑपरेशनची तयारी झाली. मीनाला ऑपरेशन टेबलवर निजवण्यात आलं आणि ऑपरेशन सुरू करणार तेवढ्यात धडाम असा आवाज झाला. तो ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होता. सगळीकडे अंधार झाला. हॉस्पिटलकडनं चौकशी झाली. 2 दिवस तरी काहीही होणार नाही असं संबंधितांकडनं उत्तर मिळालं.
हे सगळं लक्षात येताच रवीनं ताबडतोब पुन्हा मीनाला गाडीत बसवलं आणि शहराच्या दिशेनं वेगानं निघाला. कसं बसं शहरात पोचल्यावर एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यानं मीनाला नेलं. भराभर सूत्र हलली, ऑपरेशन झालं आणि मीना बरी झाली आणि गावी परतली. काही दिवसांनी रवी आणि मीना दोघे निवांतपणे टीव्हीवरच्या बातम्या बघत होते आणि एक ब्रेकिंग न्यूज झळकली. ती निरामय हॉस्पिटलच्या संदर्भात होती. तिथे पेशंटना फसवून त्यांची किडनी काढून विकण्याचं कारस्थान सुरू होतं. आत्तापर्यंत कितीतरी लोक फसवले गेले होते. हे सगळं ऐकून रवी आणि मीना दोघंही हादरले. आता रवीला त्या हॉस्पिटलमधल्या सगळ्या हालचालींचा संदर्भ लागत होता. पोट दुखतंय म्हणून ताबडतोब सोनोग्राफी करणं, पॅथॉलॉजी करणं, ऑपरेशनची घाई करणं आणि मुख्य म्हणजे डोळ्यांचे एक प्रकारचे गूढ वाटणारे इशारे, ह्या सगळ्याचा अर्थ आता त्याला समजत होता. ती ब्रेकिंग न्यूज बघून रवीचा तर थरकापच उडाला होता. आणि मीना तिचे तर हातपाय बर्फगार पडले. काय झालं असतं त्या दिवशी ऑपरेशन झालं असतं तर? काय झालं असतं त्या दिवशी त्या ट्रान्सफॉर्मरचा स्फोट नसता झाला तर? आपल्याही बाबतीत अशीच किडनी चोरी झाली असती का? आणि झाली असती तर केवढा अनर्थ घडणार होता. कुणाल ठाऊक, पण त्या दिवशी मीनाला परमेश्वरानं वाचवलं होतं. म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. समाप्त.